श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नकास. जर का हा Swami sandesh तू ऐकलास तर भाग्यवान ठरशील. मित्रांनो, स्वामी आपल्याला एखादी गोष्ट देतात तेव्हा ती आपण अत्यंत भक्तिभावाने, प्रेमाने आणि श्रद्धेने, विश्वासाने स्वीकारावी. स्वामींनी हे काय दिले मला, याच्याने काय होणार आहे, हे मला नको होतं असं कधीही म्हणू नका. असे प्रश्न स्वतःलाही नाही विचारायचे आणि दुसऱ्यांनाही सांगायचे नाही. स्वामींनी दिले ना, मग ते माझ्यासाठी चांगलेच असणार. श्रद्धेने आणि भक्तिभावाने ते देखील स्वीकारायचं आणि पुढे जायचं. जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढे लक्षात ठेवा. म्हणून स्वामींनी काही जरी दिलं, दुःख जरी दिलं तरी स्वीकारायचं. त्याचं नंतर सुखात रूपांतर नक्कीच होणार. त्या दुःखामागे सुद्धा स्वामींचा आपल्यासाठी चांगलाच विचार असतो असा दृढ विश्वास असायला हवा. मग आपले वाईट होऊच शकत नाही. तुम्ही जर सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी म्हणतात, तुला कोणीही पराभूत करू शकत नाही, मात्र तू जिंकण्याची ईर्ष्या घेऊन कर्म करू नकोस. ईर्ष्या नसेल तर तुला कुणीही पराभूत करू शकणार नाही. मित्रांनो, स्वामी म्हणतात, केवळ आपल्या कर्मानं लक्ष केंद्रित कर. कर्मावर लक्ष केंद्रित केलं तर निश्चितच तुझ्याकडून सकारात्मक कर्म घडेल आणि मग तुला कोणीही हरवू शकत नाही. मित्रांनो, स्वामींचा आपल्यावर विश्वास आहे, कारण मन मोकळे करणारी एकच हक्काची दिव्य व्यक्ती म्हणजे आपली स्वामी आई. स्वामी महाराजांजवळ दररोज एकच प्रार्थना करा, स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा पण मन विचलित होऊन देऊ नका. जी सेवा करून घेत आहे त्यात कधीही खंड पडू देऊ नका. स्वामी म्हणतात, काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामी राया तुम्ही आळा घाला. कोणाविषयी माझ्या मनामध्ये द्वेष, तिरस्कार येऊ देऊ नका. कोणाशी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहायचे मला बुद्धी द्या.
आणि कायम सर्वांच्या आणि माझ्या पाठीशी राहा आणि सर्वांना चांगली बुद्धी द्या. स्वामी सांगतात, बोलण्यापूर्वी विचार करा, कारण बोललेले शब्द माफ केले जाऊ शकतात पण विसरले जाऊ शकत नाही. मित्रांनो, स्वामींचा हा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.